मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण मराठी बालभारती इयत्ता पाचवी या पाठ्यपुस्तकातील 15 नंबरचा धडा आपल्या समस्या आपले उपाय या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. तुमच्या शब्दात उत्तरे सांगा. अ. तुम्ही कधी गर्दी असणाऱ्या रस्त्यावर गेला आहात का? उत्तर: हो, आम्ही गर्दी असणाऱ्या रस्त्यावर गेलो आहे. आ. रस्त्यावर कोणत्या वेळेला जास्त गर्दी असते? उत्तर: रस्त्यावर संध्याकाळच्या वेळी जास्त गर्दी असते. नेमक्या त्यावेळेलाच गर्दी का होते? उत्तर: कारण त्यावेळेस सकाळी कामासाठी बाहेर पडलेले लोक घरी येतात, तसेच शाळा सुटण्याची वेळ झालेली असते. ई. वाहतूक कोंडीमुळे कोणत्या समस्या निर्माण होतात? उत्तर: वाहतूक कोंडीमुळे मोठ्या प्रमाणावर वायू प्रदूषण होते. गाड्यांचे हॉर्न चालू असल्याने ध्वनी प्रदूषण देखील होते. उ. वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून काय काय केले पाहिजे असे तुम्हाला वाटते? उत्तर: वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून शक्यतो खाजगी वाहनांचा वापर टाळा. रस्त्यावरील सर्व वाहतुकीच्या नियमांचे पालन करा. रस्त्यावर अस्ताव्यस्त वाहने उभी करू नका. उ. वाहतूक कोंडीमुळे कोणकोणत्या प्रकारचे प्रदूषण वाढते? उत्तर: वाहतूक कोंडीमुळे वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण या प्रकारचे प्रदूषण होते.
ए. हे प्रदूषण कमी व्हावे म्हणून काय काय करता येईल? उत्तर, खाजगी वाहन ऐवजी शक्य तेव्हा सार्वजनिक वाहनाचा वापर करणे. वाहनाची वेळोवेळी तपासणी करून घ्यावी. प्रश्न दुसरा, खालील वाक्य वाचा. तुम्हाला योग्य वाटत असेल तर अशी खूण करा आणि अयोग्य वाटत असेल तर अशी खूण करा. 1. एखाद्या गाडीचा छोटासा अपघात झालेला आहे, तो पाहण्यासाठी तेथे गर्दी करणे, तर हे चुकीचं आहे. ओळखीची व्यक्ती रस्त्यात भेटल्यास भर रस्त्यात वाहन उभी करून गप्पा मारणे, तर ही कृतीसुद्धा चुकीची आहे. दुकानात वस्तू आणायला गेल्यावर आपले वाहन पार्किंगच्या ठिकाणी लावणे, तर हे अगदी बरोबर आहे. गर्दीमधून जाताना जोरजोराने हॉर्न वाजवणे, ही कृती चुकीची आहे. मुलांनो, आत्तापर्यंत आपण पान क्रमांक 43 वरच्या प्रश्नांची उत्तरे पाहिली. आता पान क्रमांक 44 वरच्या प्रश्नांची उत्तरे पाहूया. तुमच्या मनाने उत्तरे सांगा. अ आहे, आपण कचरा कशाला म्हणतो? उत्तर, टाकाऊ वस्तूंना व वापरास योग्य नसणाऱ्या वस्तूंना कचरा म्हणतात. आ. घरातील कचऱ्यात कोणकोणत्या वस्तू असतात? उत्तर, भाज्यांचे देठ, शिल्लक अन्न, खराब अन्न, फळांची टरफले व टाकाऊ पदार्थ इत्यादी ओला कचरा असतो. कागदाचे तुकडे, धूळ, केस, औषधाच्या बाटल्या, कपड्यांचे तुकडे इत्यादी प्रकारचा सुका कचरा घरात असतो. ई. तुमच्या घरातील ओला व सुका कचरा कोणता ते सांगा. उत्तर, भाज्यांचे देठ, शिल्लक अन्न, खराब अन्न, फळांची टरफले व टाकाऊ पदार्थ इत्यादी ओला कचरा असतो. कागदांचे तुकडे, धूळ, केस, औषधांच्या बाटल्या, कपड्याचे तुकडे इत्यादी प्रकारचा सुका कचरा घरात असतो.
ई. तुमच्या घरातील कचऱ्याची विल्हेवाट तुम्ही कशी लावतात ते सांगा. उत्तर, आम्ही आमच्या घरातील ओला कचरा खत तयार करण्यासाठी शेणखीत टाकतो. उ. कचऱ्यातील कोणकोणत्या गोष्टीवर प्रक्रिया करून त्यातील नवीन गोष्टी तयार होऊ शकतात? उत्तर, कचऱ्यातील ओल्या सुक्या कचऱ्यापासून खत व बायोगॅस तयार करता येईल. सुक्या कचऱ्यापासून इंधन अथवा त्याचा पुनर्वापर करता येईल. उ. तुमच्या वर्गातील कचऱ्यात कोणकोणत्या वस्तू असतात? उत्तर, वर्गातील कचऱ्यात कागदाचे तुकडे, धूळ, पेन्सिलचे तुकडे, मोडलेली पट्टी, पुठ्ठे, खडूचे तुकडे इत्यादी वस्तू असतात. ए. वर्गात कचरा होऊ नये म्हणून तुम्ही कोणती काळजी घ्याल? उत्तर, पेन्सिलला टोक केलेला कचरा कचराकुंडीत टाकीन. वह्यांची कागद फाडू नयेत. तसेच कचरा कचराकुंडीत टाकावा. मुलांनो, या व्हिडिओपासून तुम्हाला नक्कीच मदत होईल. असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.